जय जय रघुवीर समर्थ. श्री गणेश, शारदा आणि जगदीश स्वरूप सर्व श्रोत्यांना मीरा इनामदारचा नमस्कार. आदरणीय Sandhya Kolhatkar लिखित, गीतांजली प्रकाशनद्वारा प्रकाशित समर्थ करुणाष्टके या समर्थ रामदासांच्या करुणाष्टकावरील ग्रंथाच्या अभिवाचनाचा आज अठरावा भाग. जनी जाणीजे योग हा सुकृताचा या पंधराव्या करुणाष्टकावरचं विवेचन आज आपण ऐकणार आहोत. जनी जाणीजे योग हा सुकृताचा. मनासारिखी सुंदरा ते अनन्या, मनासारिखे पुत्र जामात कन्या, सदा सर्वदा बोलती रम्य वाचा, जनी जाणीजे योग हा सुकृताचा. श्रीराम. मनासारिखे दीर भरतार भावे, मनासारिखे सासूर ते असावे, सुखे बोलती लेश नाही गमाचा, जनी जाणीजे योग हा सुकृताचा. श्रीराम. भली माय बापे भले मित्र बंधू, भले सोयरे राखती स्नेहवादू, मुळे लेकुरे एक मेळा सुनाचा, जनी जाणीजे योग हा सुकृताचा. श्रीराम. भले धाकुटे थोरले सर्व काही, भले गोत्रजू भिन्न भावार्थ नाही, अखंडित हा काळ जातो सुखाचा, जनी जाणीजे योग हा सुकृताचा. श्रीराम. गुरे वासुरे शिंगुरे दास दासी, गुराखे सुणी मर्जरे गुणरासी, समा चालतो लेश नाही तमाचा, जनी जाणीजे योग हा सुकृताचा. श्रीराम. धने धान्य पात्रे अलंकार चिरे, विसोरे घरे सुंदरे रम्य सारे, देहे चालतो सर्व आरोग्य ज्याचा, जनी जाणीजे योग हा सुकृताचा. श्रीराम. यहलोकीचे लोक तेही गुणाचे, परत्रिक तेही बहुलक्षणाचे, समुदाव उछाव एका मनाचा, जनी जाणीजे योग हा सुकृताचा. श्रीराम.
मनासारिखे ग्राम ग्रामाधिकारी, मनासारिखे लोक शोकापहारी, मनासारिखा संग साधू जनाचा, जनी जाणिजे योग हा सुकृताचा. श्रीराम. मनासारिखे चिंतिता देव पावे, मनासारिखे भक्त भावे मिळावे, सदा बोलती बोल सारांश वाचा, जनी जाणिजे योग हा सुकृताचा. श्रीराम. म्हणे दास सायास केल्या घडेना, विकल्पे जनी एक ठाई पडेना, घडे योग होता विवेकी जनाचा, जनी जाणिजे योग हा सुकृताचा. श्रीराम. जनी जाणिजे योग हा सुकृताचा. समर्थ भक्त शंकरदेव म्हणतात, रामासाठी कसं रडावं हे सांगणारी ही करुणाष्टकं आहेत. करुणाष्टकं मनापासून आर्त भावनेने म्हटली की मनातील दुःख, निराशा या गोष्टींचा निचरा होतो. ही दुःख आमच्या देहबुद्धीमुळे, संसार प्रपंचातील आसक्तीमुळे, मी म्हणजे देह या अज्ञानामुळे निर्माण होतात. हे अज्ञान ज्यामुळे निर्माण होतं तो गर्व, अभिमान आणि देहावस्था यातून बाहेर पडून मुक्त कसं व्हायचं याबद्दल श्री समर्थ आपल्याला या करुणाष्टकातून सांगतात. या करुणाष्टकात असलेला प्रापंचिक मनुष्य संपूर्ण आनंदी आहे असं त्याला वाटतं. प्रपंच सुख तेच खरं सुख मानणार आहे. आमचीही काहीशी ही स्थिती असते. आम्ही संसारात गुरफटलेले असतो तेव्हा आमच्या सुखाच्या वेगळ्याच कल्पना असतात. त्याचाच उल्लेख श्री समर्थांनी आधी केलेला आहे. आम्ही म्हणतो अगदी मनासारखी बायको, पुत्र, जामात, कन्या प्राप्त झाल्या, अतिशय प्रेमाने बोलतात, वागतात, आमचं भाग्य आहे. लग्न होऊन सासरी आलो, आमचे भाग्य असे की दीर, जाऊ, सासू, सासरे उत्तम मिळाले. सासरी दुःख, सासरी दुःख अशी जी कल्पना असते ते दुःख त्याचा लवलेशही आमच्या आयुष्यात नाही. आमचं पूर्वसुकृत चांगलं आहे. सगळे सोयरे, मित्र, गोत्रज म्हणजे नातेवाईक सर्व एकोप्याने प्रेमाने वागतात. यासारखा सुखाचा काळ दुसरा नाही. धन, धान्य, पशु, घरदार, अलंकार सर्व भरपूर आहे. सुबत्ता आहे, कसलीच काळजी नाही. हे भाग्य उपभोगणारा मी अतीव सुखात आहे.
कारण माझं पूर्वजन्मीचं पुण्य आहे. त्यात आणखी एक आनंद म्हणजे माझं शरीरसुद्धा निरोगी आहे. हे सर्व माझं सुकृत आहे असं सामान्य माणसाला वाटतं. हे श्री समर्थ पहिल्या सात कडव्यांमध्ये सांगतात. कांता कांचन पुत्र मित्र दुहिता जामात माता पिता बंधू इतर पिसुणे बहुजणे संख्या नसे मोजिता. देह्यांती सकळैक माईका नरा सांडून येती घरा तेथे सोडविता नसे रघुवीरा वाचून या दुसरा. समर्थांनी आपल्या स्फुट श्लोकामध्ये असं म्हटलंय. पण हे सर्व भौतिक सुख अशाश्वत आहे. शेवटी शाश्वत श्रीरामच आम्हाला या भवसागरातून सोडवणार आहे. हे सर्व आमच्या लक्षात येतच नाही. हे ऐहिक सुख आहे म्हणजे मी आनंदी आहे. आपल्या आनंदाच्या कल्पना अशा असतात ज्याला तैत्तिरीय उपनिषदात एक मानुष आनंद असं म्हटलेलं आहे. तेच आम्हाला भाग्यकारक वाटतं. ते सर्व पुण्यक्षय होईपर्यंत असतं, शाश्वत नसतं. असे शंभर आनंद म्हणजे एक मनुष्य गंधर्वाचा आनंद. असे शंभर आनंद म्हणजे एक देवगंधर्वाचा आनंद. असे शंभर आनंद म्हणजे एक पितराचा आनंद होय. असे शंभर आनंद म्हणजे एक अजानज देवाचा आनंद होय. पितृलोकावर अजान लोक आहे, तिथे जन्मलेले ते अजानज देव. असे शंभर आनंद म्हणजे एक कर्मदेवाचा आनंद होय. उत्तम कर्म करून जे देवत्व प्राप्त करतात त्यांना कर्मदेव म्हणतात. त्यांचे शंभर आनंद म्हणजे देवांचा एक आनंद. देवांचे शंभर आनंद म्हणजे इंद्राचा एक आनंद. इंद्राचे शंभर आनंद म्हणजे बृहस्पतीचा एक आनंद. बृहस्पतीचे शंभर आनंद म्हणजे प्रजापतीचा एक आनंद. आणि प्रजापतीचे शंभर आनंद म्हणजे ब्रह्माचा एक आनंद, म्हणजे ब्रह्मानंद. ब्रह्मानंद जिथे प्राप्त होतो तिथे द्वैत संपून जातं. ब्रह्मानंदम परमसुखदम. या ब्रह्मानंदापर्यंत जाण्याचा आम्ही विचारच करत नाही. जे खरं आमचं उद्दिष्ट असायला हवं त्या परब्रह्माला जाणणाऱ्या ज्ञानी पुरुषाला हे सर्व आनंद मिळतात याची आम्हाला कल्पनाच नसते.
कारण आम्ही देहाच्या सुखाला सुख मानतो आणि तोच आमचा उत्तम योग समजतो. म्हणून समर्थ आम्हाला जागं करतात, हे सगळे तुझ्या मनाचे खेळ आहेत, हा योग नाही, हा भगवंताचा वियोग आहे. साधू सज्जनांचा योग आम्हाला येतो तेव्हा आम्ही त्याचं प्रदर्शन करतो, पण आम्हाला त्यांचं खरं दर्शन करून घेण्याची इच्छा नसते. संत सज्जनांच्या भेटीचा योग आला हे आमचं केवढं भाग्य असं आपण म्हणतो, पण त्या योगाचा आम्ही संयोग करत नाही, त्यांना दृढ धरून ठेवत नाही. त्यांचे विचार ऐकतो पण ते हृदयात साठवत नाही. त्यामुळे हा योग येतो पण तो सुकृताचा होत नाही. तो साधुसंग दृढ धरून भक्ती करावी, सद्गुरूंची सेवा करावी, ते खरं सुकृत आहे. म्हणून श्री समर्थांना त्याची आठवण करून द्यावी लागते. प्रदर्शन करू नकोस, त्यांचं दर्शन कर. प्रदर्शनात भोग आहे, दर्शनात प्रसाद आहे. प्रसाद म्हणजे परमेश्वराचं साक्षात दर्शन आहे, ते घे. कारण हा योग यायला खरं सुकृत लागतं, अन्यथा त्याचा वियोग होतो. नरदेहाची प्राप्ती ही आलेली संधी आहे, त्याचा फायदा करून घे. नरदेह हे मोक्षाचं द्वार आहे, त्यातून प्रवेश कर, असं स्मरण समर्थ करून देत आहेत. ब्रह्मानंद म्हणजे काय ते आपण पाहिलं, पण प्रपंचातील प्रिय मोद प्रमोद आनंद म्हणजे काय? मला प्रिय असलेली एखादी गोष्ट मला खात्रीने मिळणार आहे हे समजलं की मला जो आनंद होतो त्याला प्रिय असं म्हणतात. उदाहरणार्थ आंब्याचा सीझन आहे, मला आंबा आवडतो. आता त्या आंब्याची पेटी आज घरी येणार म्हणजे मला तो आज मिळणार, हा आनंद आहे, त्याला प्रिय म्हणतात. प्रत्यक्ष मिळाला नाही पण मिळणार ही कल्पना आहे. ती गोष्ट मिळाली की मला जो आनंद होतो तो मोद असतो. आंब्याची पेटी आली, आता मला नक्की खायला मिळणार, मी तो आंबा केव्हाही खाऊ शकते ही खात्री होते, तेव्हा होणारा मोद असतो. प्रत्यक्ष त्या गोष्टीचा उपभोग घेतला की प्रमोद होतो. मी तो हापूसचा आंबा खाल्ला, त्याचा स्वाद घेतला, तेव्हा होतो तो तृप्तीचा प्रमोद असतो. आणि ती गोष्ट उपभोगून झाल्यानंतरही त्याच्या स्मृती जाग्या होऊन जो आनंद होतो त्याला आनंद असं म्हणतात.
प्रत्यक्षात तो सीझन संपला, आंबे खाऊन झाले, आता आंबे नाहीत, पण काय सुंदर टेस्ट होती, ती चव अजून जिभेवर रेंगाळते आहे. तो आंबा आता नाही, आता फक्त त्याची स्मृती जागी होते आणि आनंद देते, तो आनंद असतो. अज्ञान जाऊन ज्ञान मूर्त, त्याची स्मृती जागृत असते तेव्हा मिळणारा आनंद असतो, तो स्वानुभूतीचा आनंद असतो. पण परब्रह्मप्राप्तीचा आनंद, ब्रह्मानंद श्रेष्ठ असतो. तो पूर्वसुकृत असेल तर मिळतो. हे सुकृत म्हणजे काय, हा योग कोणता, ते समर्थ पुढे सांगतात. म्हणे दास सायास केल्या घडेना, विकल्पे जनी एक ठाई पडेना. घडे योग होता विवेकी जनाचा, जनी जाणीजे योग हा सुकृताचा. श्रीराम हा पतित पावन आहे, ते त्याचं ब्रीद आहे. त्याचं दर्शन यातच आपला उद्धार आहे. त्याचे दास्य करतोय, सेवा करतोय म्हणजे आपल्या पाठीशी काहीतरी पुण्यसंचय आहे, अन्यथा आम्हाला ती बुद्धी झालीच नसती. हे आमचं पूर्वसुकृत आहे. म्हणूनच म्हणूनच श्री समर्थ या करुणाष्टकात आपल्याला त्याची आठवण करून देत आहेत. तुझं सुकृत तुझ्या पाठीशी आहे म्हणून तुला हा भक्तीचा योग आलेला आहे. आठवण तेव्हाच केली जाते जेव्हा विस्मरण होतं. पण आता तुला नरदेह प्राप्त झालाय, त्या योगाने संसारात न रमता, आसक्तीत न बुडता आलेला ईश्वर दर्शनाचा योग तू साध्य करून घे. सुकृत हे प्रारब्ध आणि प्रयत्न यांच्यामुळे निर्माण होतं. श्री समर्थ दासबोधामध्ये म्हणतात, नाना सुकृताचे फळ तो हा नरदेह केवळ. दोन चार एक. अनेक जन्म सत्कर्म केली की हा प्राप्त होतो. माणसाच्या शरीरात शक्ती असतेच, पण त्यातील मनाची शक्ती खूप महत्त्वाची असते. त्या शक्तीचा वापर सन्मार्गासाठी, सत्कर्मासाठी करणं गरजेचं आहे. ते नरजन्मातच शक्य असतं. संत तुकाराम म्हणतात, जन्मोजन्मी आम्ही बहुपुण्य केले, किंवा ज्ञानदेव म्हणतात, बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठले आवडी. मग या सुकृताचं काय महत्त्व आहे? सु म्हणजे उत्तम, कृत म्हणजे करणे, म्हणजे सत्कर्म करणे. या जन्मी जे योग्य प्रयत्न करू ते उद्याचं प्रारब्ध होतं. म्हणून सत्कर्मयोगे वय घालवावे.
आज जर पुरणपोळीचं सगळं सामान आणून त्याची जमवाजमव केली, अर्थात नुसती जमवाजमव नाही, ती करण्याची कृती जेव्हा करू तेव्हा पुरणपोळी मिळेल. तसं आजचं सत्कर्म उद्याचं चांगलं प्रारब्ध होय आणि त्या प्रारब्धामुळे शुचिनाम श्रीमंताम गेहे जन्म मिळतो. म्हणून ज्ञानदेव लहान वयात ज्ञान प्राप्त करून लोकांना मार्गदर्शक ग्रंथ लिहितात. तुकाराम महाराज म्हणतात, बहुत जन्मीचे संचित सबळ होय जरी बहुत, तरीच होय हरिभक्त कृपावंत मानसी. आम्ही मात्र नरदेह मिळून सुद्धा प्रयत्न कमी करतो आणि सर्व प्रारब्धावर ढकलतो. आमच्या नशिबात नाही म्हणतो. नामावतार संत गोंदवलेकर महाराज आपल्याला सांगतात, यत्न कसून करीन मी यश दे रामा न दे तुझी सत्ता, हाची सुबोध गुरूंचा मानावा राम सर्वथा करता. यश देणं न देणं भगवंताच्या हातात आहे, पण तू तुझ्याकडून शंभर टक्के योग्य प्रयत्न कर, तो यश देतोच. दुसरी गोष्ट, आम्ही प्रपंचात वेळ व्यर्थ घालवतो. सर्वसाधारणपणे शतवरुषे वय नेमिले, त्यात बालपण नेणता गेले, तारुण्य अवघे वेचले विषयांकडे श्रीराम. वृद्धपणी नाना रोग भोगणे लागे कर्मभोग, आता भगवंताचा योग कोणे वेळे श्रीराम. अकरा तीन तीन आणि चार. समर्थ सांगतात, आता क्षण सुद्धा वाया घालवू नये. शिंक जांभई खोकला तितुका काल व्यर्थ गेला. गाथेमधला सहाशे शहात्तराव्या अभंगात त्यांनी म्हटलंय. ही संतांची धारणा असते. सतत योग्य दिशेने प्रयत्न करून कार्यरत व्हावं. प्रयत्न आहे थोर पहावा विचार, येणे पैल पार पाविजेतो. हा सुद्धा गाथेमधला एकशे पंच्याण्णवावा अभंग आहे. हे सगळं समर्थांनी केलेलं आहे. चौऱ्याहत्तर वर्षांच्या आयुष्यात अफाट कार्य करून दास्य भक्तीने आत्मज्ञान प्राप्त केलंय. आम्हाला किमान सत्कर्मामध्ये कार्यरत राहता येईल हे नक्की आहे, पण त्यासाठी यत्न तो देव जाणावा आणि रिकामा जाऊ नेदी क्षण ही दोन तत्व लक्षात घेणं, त्याप्रमाणे आचरण करणं हे आमच्या हातात आहे. म्हणे दास सायास केल्या घडेना, त्या नुसत्या प्रपंचात रमलेल्या लोकांच्या सहवासात राहण्यापेक्षा विवेकी लोकांचा, सज्जन संतांचा संग हवा. समर्थ म्हणतात, विवेकाचे वाक्य विवेकी जाणती, ज्ञानी ओळखती पूर्ण ब्रह्म. अभंग गाथा सहाशे अकरा बहात्तर. प्रयत्न हे विवेकाने विचार करून करायचे असतात. प्रापंचिक लोकांमध्ये सतत विकल्प निर्माण होत असतात आणि त्यांचे संकल्प प्रपंचातील असतात, ऐहिक असतात. जे पूर्ण झाले की पुन्हा दुसरे संकल्प निर्माण होतात. पण संतांचे सत्य संकल्प श्रेयस असतात. सत्या एवढे सुकृत नाही, असत्या एवढे पाप नाही, प्रचितीविण कोठेची नाही समाधान. दहा दहा चोपन्न. तत् आत्मानं स्वयं अकुरत तस्मान् तत् सुकृतम उच्यते इति, असं तैत्तिरीय उपनिषद म्हणतं. सर्वात आधी काहीच नव्हतं तेव्हा ते अव्यक्त होतं, म्हणजे ते नव्हतंच असं नव्हे, बीजरूपाने होतेच. नंतर ते व्यक्त झाले. ते एकमेव सत्य आहे, ते स्वयंभू आहे, त्यावर कोणी संस्कार केलेले नाहीत, ते स्वसंवेद्य आहे. त्याने स्वतःच स्वतःला तयार केले म्हणून त्याला सुकृत म्हणतात. समर्थसुद्धा सांगतात, सत्या एवढं सुकृत नाही. सत्य म्हणजे परब्रह्म, असत्य म्हणजे त्याचं विस्मरण म्हणजेच पाप असंही आपण म्हणू शकतो. मनुष्याचं पुण्य आहे तोपर्यंत तो स्वर्ग सुख भोगतो, नंतर पुन्हा परत भूतलावर जावं लागतं. कारण सुकृत आहे तो भोगिती, सुकृत सरताच ढकलून देती, आपण देवते असती, जैसे तैसे श्रीराम. चार दहा सव्वीस. म्हणून विवेकी माणसं संत सज्जन भेटणं, त्यांना अनुसरून सत्यसंकल्प करणं, देहबुद्धीचं बंधत्व त्यागून अज्ञानाचं अंधत्व सोडून त्याची प्रचिती घेण्यासाठी नरदेह मिळालेला आहे हे जाणतात. तो नरदेह सत्कर्म करून सन्मार्गाला लावण्यासाठी बहुत सुकृत लागते. असे जनी जाणिजे योग हा सुकृताचा या करुणाष्टकात श्री समर्थ सांगतात. श्रोते हो, नाना सुकृताचे फळ तो हा नरदेह केवळ हे लक्षात घेऊन आपलं क्रियमाण हे सुकृतासाठी सुयोग्यच असेल हा विचार मनात ठसवूनच आज इथे थांबूया आणि पुढच्या भागात नवीन विषयासह पुन्हा भेटूया. जय जय रघुवीर समर्थ.